मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ अत्यंत गंभीर आहे. अत्यंत गंभीर विषयावर मी बोलणार आहे आणि त्यामुळेच मी सगळ्यांना विनंती करतोय की व्हिडिओ पुढे पाहण्याच्या अगोदर जर तुमचं डोकं उघड नसेल तर पाहू नका. अनेक लोकांना हा व्हिडिओ आवडणार नाही असं मला पूर्व अंदाजा आहे, पण तरीसुद्धा मला असं वाटतंय की या विषयावर मला बोललंच पाहिजे आणि माझी जबाबदारी आहे की एखाद्या विचारधारेला किंवा एखाद्या राजनेत्याला त्याला साजेशी भूमिका घेऊन पत्रकारिता होत नसते. त्यामुळं या विषयावर बोलणं माझ्यासाठी अत्यंत गरजेचं आहे आणि तेच माझं कर्तव्य मी हे व्हिडिओ करून पार पाडतोय. आता विनंती याकरिता मी केली कारण आजच्या आपल्या या व्हिडिओचा विषय Raj Thackeray ंवर आहे आणि Raj Thackeray ंनी मागच्या काही दिवसांपासून जो मराठीचा मुद्दा उचलला आहे त्यावर मी जरा बोलायला या व्हिडिओमध्ये आलेलो आहे. एकतर गुढीपाडव्याच्या निमित्तानं Raj Thackeray ंनी जे भाषण केलं त्या भाषणावर मी अगोदरच माझं विश्लेषण तुमच्यासमोर ठेवलेलं आहे आणि त्याच भाषणात त्यांनी एक मुद्दा उपस्थित केलेला होता की जी सरकारी बँका आहेत त्यात RBIच्या नियमानुसार राज्यातली भाषा ही वापरली गेली पाहिजे, पण बहुधा बँकेमध्ये ही हिंदी भाषा वापरली जाते आणि आपल्या मनसैनिकांना त्यांनी अपील केलं होतं की प्रत्येकाने आपल्या जवळच्या बँकेमध्ये जाऊन ही विचारपूस करावी, तपास करावा की बँकेमध्ये चांगल्या प्रकारे मराठी ही वापरली जाते की नाही आणि वापरली जात नसेल तर बँकेच्या जे काही अधिकारी वगैरे असतील त्यांना विनंती करा, त्यांना समजावून सांगा की RBIच्या नियमांनुसार तुम्हाला राज्यातली जी राज्यभाषा आहे ती वापरली पाहिजे. आता याच मुद्द्याला धरून अनेक मनसैनिक आपल्या जवळच्या बँकांमध्ये गेले आणि त्यातलीच एका घटनेची व्हिडिओ आपल्यासमोर आली की बँकेचा जे एक सुरक्षाकर्मी आहे म्हणजे सिक्युरिटी गार्ड, त्याच्यासोबत मनसैनिकांनी मारहाणी केली आणि त्याला मराठी कशी येत नाही म्हणून त्याला मराठी बोलण्यासाठी उत्तेजित केलं आणि मग त्याच्यासोबत जी काही मारहाणी केली त्याची व्हिडिओज आपण पाहिलेले आहे. आणि त्याच व्हिडिओला धरून आज फक्त राज्यात नाही तर संपूर्ण देशात Raj Thackeray ंवर चर्चा सुरू झालेली आहे. लोक विचारतायत की Raj Thackeray ना फक्त गरीब हिंदूच मराठी शिकवण्यासाठी का भेटतात? कधीही आपण अशी व्हिडिओ पाहिलेली नाही की कुठल्या तरी मुल्याला, कुठल्या तरी मुसलमानाला पकडून मनसैनिकांनी तुला मराठी का येत नाही हा प्रश्न कधी विचारलेला आपण पाहिलेला नाही. फक्त गरीब हिंदूच जे उत्तर प्रदेशमधून, बिहारमधून काम करण्यासाठी मुंबईत येतात, महाराष्ट्रात येतात, त्यांनाच मुद्दामून पकडायचं, त्यांच्यासोबत मारहाणी करायची, कारण त्यांच्यात शक्ती नाही आहे ना. एकतर त्यांचं घर इथं नाही आहे, मूळचे इथले नाही आहेत, ते बाहेरच्या राज्यातून आलेली माणसं आहेत, त्यांच्याकडे ताकद नाही आहे आणि त्यांच्यासोबत आपण चांगल्या प्रकारे सोप्या पद्धतीनं मारहाणी करून व्हिडिओ त्याचा काढू शकतो हे यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे आणि त्यामुळेच हे वारंवार आपल्याला होताना दिसतंय.
कारण एकतर मित्रांनो, माझा साधा प्रश्न आहे की या सिक्युरिटी गार्डसोबत किंवा बँकेतल्या छोट्या मोठ्या अधिकाऱ्यासोबत मारहाणी करून तुम्हाला भेटणार काय? कारण तुम्हाला जी मारहाणी केली पाहिजे ती अंबानी आणि अडाणी आणि अशा मोठ्या लोकांसोबत केली पाहिजे. कारण ही जी लोकं जी मूळची गुजराती आहेत, यांची जी कंपनी हेडक्वार्टर्स जे मुंबईमध्ये आज चालवत आहेत, त्यांच्या कंपनीत मराठी भाषा ही लागू आहे का? आणि जर ती भाषा नाही आहे तर त्या लोकांना थेटपणे Raj Thackeray जाऊन भेटलं पाहिजे की अडाणी आणि अंबानी आणि अशा वेगवेगळ्या उद्योजकांनी आपल्या ऑफिसेसमध्ये कंपल्सरी मराठी लागू केलीच पाहिजे. आणि असं न करता मनसैनिक, त्यांच्या पक्षाचे वेगवेगळे छोटे मोठे कार्यकर्ते हे गरीब हिंदूंना टार्गेट करतायत. गरीब लोक ज्यांची काहीच शक्ती नाही आहे ते त्यांना उलट एक हाताने मारूसुद्धा शकत नाहीत आणि हे त्यांना माहिती आहे, म्हणूनच त्यांच्यासोबत मुद्दामून मारहाणी केली जाते आणि मग त्याचा व्हिडिओ काढून व्हायरल केला जातो. आणि मग आम्ही कसं मराठी भाषेचं संवर्धन करतोय, तसं बचाव करण्यासाठी काम करतोय आणि Raj Thackeray हे एकमेव नेते आहेत महाराष्ट्रात ज्यांना मराठीची चिंता पडली आहे, अशा प्रकारचं नरेटिव्ह बांधण्याचं काम या व्हिडिओमधून केलं जातं. आता मजेची गोष्ट ही आहे की ज्यावेळी ही वॉचमॅनवाली व्हिडिओ व्हायरल झाली त्या क्षणी दुसरी एक व्हिडिओ व्हायरल झाली ज्यात एक मराठी यूट्यूबर आहे, त्याचा चॅनल मला माहिती नाही आहे कुठला आहे, तो लोकांना माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. त्या एका यूट्यूबरने कळव्या मुंब्र्यामध्ये म्हणजे जितेंद्र आव्हाड यांच्या मतदारसंघात काय कुठं भाजी घ्यायला तो गेला होता आणि त्या भाजी विक्रेता जो आहे तो मुस्लिम होता आणि तो एरियासुद्धा एक मुस्लिम बहुल आहे असं आपण म्हणू शकतो. आणि मग भाजी घेतल्यानंतर त्याला पैसे देऊन तिथून निघायचं सोडून त्या माणसाला मराठी येत नाही म्हणून त्याला तो धमकी द्यायला लागला की एवढे वर्ष तू महाराष्ट्रात जातोय तर तुला मराठी कशी येत नाही, म्हणून त्याला तो प्रतिप्रश्न करायला त्याने सुरू केलं. मग आता इथं तो गरीब हिंदू नाही आहे की तो तुमचा मार खाईल, तुमच्या शिव्या खाईल, तुम्ही व्हिडिओ काढाल, तो व्हिडिओ व्हायरल कराल. तो क्षेत्र जो होता तो मुस्लिम बहुल होता आणि सगळ्या मूल्यांनी एकदम जवळ येऊन त्याला घेरून त्याला हिंदीमध्ये माफी मागायला लावली. आता ही व्हिडिओ व्हायरल झाली. ही व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर किती Raj Thackeray ंच्या पक्षातील कार्यकर्ते त्या मुंबऱ्यात गेले, त्या मूल्यांना, त्या मुसलमानांना त्यांनी घेरलं आणि त्यांच्यासोबत मारहाणी केली. त्याचे व्हिडिओज माझ्यापर्यंत पोहोचले नाहीत. तो सिक्युरिटी गार्डवाला व्हिडिओ माझ्यापर्यंत पोहोचला. तो बिचारा गरीब होता ना, तो तुम्हाला प्रत्युत्तर करू शकत नाही, प्रतिप्रश्न करू शकत नाही, तुम्हाला मारू शकत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे तो मूळचा इथला नाही आहे, त्याला इथली भाषासुद्धा येत नाही, त्याच्या कोण ओळखीचं नाही आहे. तुम्ही त्याला जरी मारलं तरी बिहारचे नेते किंवा उत्तर प्रदेशचे योगी आदित्यनाथ इथे येऊन तुमच्यासोबत काही प्रतिप्रश्न किंवा डिबेट करायला बसणार नाही आहेत.
कारण तुमच्या पक्षाकडे काम नाही आहे, सगळ्या इतर नेत्यांकडे काम आहे. देवेंद्र फडणवीसांकडे काम आहे, योगी आदित्यनाथकडे काम आहे, बिहारच्या नेत्यांकडे काम आहे. तुमच्या पक्षाचे आमदार निवडून आलेले नाही, तुमची सरकारमध्ये काही हिस्सेदारी नाही आणि तुमच्याकडे काम नाही आहे, तुमच्याकडे नरेटिव्ह नाही आहे आणि तो नरेटिव्ह बांधण्यासाठीच असे व्हिडिओज काढले जातात. पण जेव्हा मुंब्र्यात अशा प्रकारची मारहाणी एका मराठी माणसासोबत होते आणि ते करणारे मुसलमान असतात, तेव्हा एकही मनसैनिक जाऊन तिथे त्या मुसलमानांना मारताना मला दिसला नाही. आणि Raj Thackeray यांनीही एखादं ट्विट केलं नाही की कशा प्रकारे एखाद्या मराठी माणसाला मुंब्र्यामध्ये मुस्लिम लोकही मारू शकतात. आणि केवळ मारलं आणि मारायचं सोडा, मारण्यापेक्षाही घोर अपमान त्या ठिकाणी झालेला आहे. एकतर तो मराठीविषयी विचारत होता आणि सगळ्यांनी त्याला घेरून त्याला हिंदीमध्ये माफी मागायला लावली, कान पकडून. तेही तो व्हिडिओ मी स्क्रीनवर लावीन जर तुम्ही पाहिला नसेल तर. इतका घोर अपमान मराठी माणसाचा महाराष्ट्रातच होतोय आणि Raj Thackeray काहीच बोलले नाही, कारण यावेळी इथे गरीब हिंदू समोर नसून तो मुसलमान होता, तो कट्टर मुस्लिम जो समोरून धमकी देऊन म्हणतोय की आम्ही मराठी बोलणारच नाही. आणि मग त्या ठिकाणी एकही मनसैनिकांनी जाऊन त्या मुसलमानांना मारलेलं माझ्यापर्यंत तरी बातमी पोचलेली नाही. आणि विषय काय मित्रांनो माहिती आहे का, बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा आपल्या आयुष्यभरात राजकारणामध्ये हा मुद्दा उचललेला आहे, पण त्यांनी त्याच सेम ठिकाणी आपल्या प्रत्येक शाखेवर, जर अनेक लोकांना माहिती नसेल तर मी त्यांना सांगू इच्छितो की शाखेंमध्ये बाळासाहेब ठाकरेंनी एक HR नेमलेला होता. जो कंपनीमध्ये HR असतो ना, जो लोकांना नोकरी देत असतो, तशाच प्रकारचा एक HR शिवसेनेच्या शाखेंमध्ये असायचा. आणि जिथेही मोठमोठ्या कंपनींमध्ये किंवा कुठेही रोजगाराची संधी उपलब्ध असेल तर तो त्या मराठी आपल्या युवकांना ती संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करायचा. आणि हे काम शिवसेना करायची, बाळासाहेब ठाकरेंचे कार्यकर्ते करायचे. अशा किती नोकऱ्या किंवा किती रोजगाराच्या संधी ज्या आहेत त्या Raj Thackeray यांनी मराठी माणसासाठी उपलब्ध करून दिल्या. फक्त रस्त्यावर उतरायचं, हाणामारी करायची, व्हिडिओ काढायची, व्हायरल करायची आणि आपण किती मोठे नेते आहोत हे दाखवून द्यायचं, ह्याच्याने कोण मोठा नेता होत नसतो. आणि त्यामुळेच एकही आमदार त्या पक्षाचा निवडून येत नाही. बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा हाच मुद्दा उचललेला होता आणि त्याला जनतेने आपल्या खांद्यावर उचललेलं होतं, कारण बाळासाहेब ठाकरे हे मराठी माणसाच्या भल्यासाठी लढत होते. फक्त कुठलं तरी खोटं नरेटिव्ह बांधायचं आहे आणि आपल्याला प्रसिद्धी मिळवायची याच्यासाठी बाळासाहेब ठाकरे हे रात्रंदिवस झटत नव्हते. आपलं एक एक क्षण त्यांनी मराठी माणसासाठी हे वाहून टाकलेलं होतं. एक एक क्षण, मी म्हणतो एक एक क्षण.
त्यामुळं बाळासाहेब ठाकरे हे नेता झाले, त्यांना हिंदू हृदय सम्राट ही पदवी जनतेने दिली. कोणताही भारतरत्न आणि कुठल्याही सरकारच्या पुरस्काराची गरज बाळासाहेब ठाकरेंना नाही आहे त्यांची महानता सिद्ध करण्यासाठी. त्यामुळं बाळासाहेब ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे आणि Raj Thackeray हे Raj Thackeray. कितीही आपण त्यांना प्रति बाळासाहेब ठाकरे म्हणत आलो तरीसुद्धा त्यांचा पक्ष, त्यांचे कार्यकर्ते हे शिवसैनिकांसारखे वागण्याचा प्रयत्नसुद्धा करत नाही आहेत. आणि शिवसैनिक म्हणजे आजचे एकनाथ शिंदेंची किंवा उद्धव ठाकरेंचे म्हणत नाही आहे मी, बाळासाहेब ठाकरेंचे जुने शिवसैनिक ज्यांनी मराठी माणसासाठी रात्रंदिवस काम केलेलं आहे. त्यांनी आपली मराठी भाषेची प्रगती जी आहे ना मित्रांनो, ती बिहारी व्यक्ती किंवा उत्तर प्रदेशमधला कुठला परराज्यातला व्यक्ती त्याला मराठी येते का नाही याच्यावर माझ्या मराठीचं प्रगती किती आहे हे कधीपासून निर्भर व्हायला लागले. आपल्या मराठी माणसांमुळेच मराठीचं नुकसान व्हायला लागलेलं आहे. आज कॉलेजेसमध्ये, मोठमोठ्या कंपन्यांमध्ये मराठीचा उपयोग होत नाही. जे लांबचं कशाला, मी तुम्हाला माझ्याच कॉलेजचं उदाहरण देतो. मी जेव्हा फर्स्ट इयरला होतो तेव्हा आम्हाला ऑप्शन होतं हिंदी आणि मराठी शिकण्याचं. आता माझा कोर्स पत्रकारितेचा होता, मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझम. आता साधं एक काय म्हणावं आपण जनरल नॉलेज आहे, एक साधा अंदाज आहे की तुम्हाला महाराष्ट्रात पत्रकारिता करायची असेल तर तुम्हाला मराठी आली पाहिजे. पण आश्चर्यचकित करून सोडणारी गोष्ट ही होती की क्लासमध्ये त्या बॅचला, मी ज्या बॅचला होतो तिथे 50-55 मुलं असतील टोटल, त्यामधली फक्त मला पकडून 5 जणांनीच मराठी विषय घेतलेला होता, बाकी सगळे हिंदी विषयात शिकत होते. आता यावरून विचार करा की महाराष्ट्रात असून सुद्धा जो कॉलेज महाराष्ट्रात आहे, जो पत्रकारिता शिकवतोय आणि त्याच कॉलेजमधले बॅचमधली मुलं ही मराठी विषय घेत नाहीयेत. का घेत नाहीयेत? कारण मराठी शिकल्यानं रोजगाराची संध्या या उपलब्ध होत नाहीयेत. हिंदी आणि इंग्लिश शिकणं आणि या भाषेशिवाय सुद्धा आता फ्रेंच, जर्मन असे विषय शिकणं सुद्धा, भाषा शिकणं सुद्धा अत्यंत गरजेचं झालेलं आहे. फक्त तुम्ही गोरगरीब हिंदूंनाच टार्गेट करून त्यांचेच व्हिडिओज काढून जर मराठी भाषेचं तुम्हाला वाटतंय की संवर्धन होणार आहे तर असं काहीही होणार नाही. तमिळनाडूमध्ये MK Stalin रोज कुत्र्यासारखं भुंकतोय, काय फरक पडला त्याच्यानं? आता पुढच्या इलेक्शनला बघा, त्याचीही हार ही निश्चित आहे. असे भाषेचे मुद्दे उचलून कोणीही विजयी होऊ शकलेलं नाही. एखादी निवडणूक जिंकला असेल एक्सेप्शन, नाहीतर लगातार 10-15 वर्ष जर तुम्हाला राज्य करायचं असेल ना तर विकास द्यावा लागतो, विकास. आणि बाळासाहेब ठाकरेंनी तेच दिलेलं होतं. मराठी माणसाच्या हातात रोजगाराची संधी दिलेली होती, त्याच्यामुळेच बाळासाहेब ठाकरे यांच्या मागं मराठी माणूस उभा होता.
असे कोणतेही फक्त शिवसैनिक हे मारहाणी करायचे आणि मोठमोठी बाळासाहेब ठाकरे भाषणं द्यायचे म्हणून काही युवा आणि मराठी माणसं, हिंदू हे बाळासाहेब ठाकरे यांच्या मागं उभे नव्हते. त्यांनी फक्त बोललेलं नव्हतं तर ते करूनसुद्धा दाखवलेलं होतं. आणि Raj Thackeray हे फक्त बोलताना दिसत आहेत. आताच त्यांनी ते पत्रसुद्धा लिहिलं आहे आपल्या कार्यकर्त्यांना की जेवढी जागृती करायची होती तेवढी जागृती झाली आहे आणि आता काही करायची गरज नाही आहे. कारण त्यांना माहिती आहे की महाराष्ट्र सरकार ही आता काँग्रेसची नाही आहे ना, कारण काँग्रेसला ही सगळ्याच समाजाच्या मतांची गरज होती. त्यांना मुसलमानांनाही सांभाळायचं आहे, त्यांना हिंदूंनाही सांभाळायचं आहे, त्यांना इतर कुठले जाती जमाती असतील त्यांनाही सांभाळायचं आहे, कारण या सगळ्यांमधून त्यांची मतं होती. BJP तशी नाही आहे. BJP ही हिंदुत्ववादी पक्ष आहे, त्याला कुठल्याही मुसलमानांची, कुठल्याही स्पेसिफिक जातीची मतांची गरज नाही आहे. त्यामुळे जेव्हा देवेंद्र फडणवीस BJPचे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर विराजमान आहेत तेव्हा Raj Thackeray यांना माहिती आहे की ही काँग्रेस नाही आहे जी आपल्या या अशा केसेस सहन करेल, ही BJPची सरकार आहे. इथे लॉ अँड ऑर्डर जर बिघडवण्याचा प्रयत्न केला तर सरकार ही आपल्या पक्षाच्या विरोधात कारवाई करेल. आणि माध्यमं जितके आपल्याला महत्त्व देतात तितकी आपली ताकद ग्राउंडवर नाही आहे हे Raj Thackeray यांना माहिती आहे आणि त्यामुळेच हे पत्र लिहिलं आहे. कारण साधा विचार आहे, जेव्हा तुमचा पक्ष आणि तुमचे नेते हे मीडियामध्ये चर्चेला येत आहेत, तुमचा पक्षाची चांगली मार्केटिंग होते, तेव्हा कुठलाही नेता असा पत्र लिहून आपलं कार्यकर्त्यांना मागे होण्यासाठी सांगणार नाही. यामागचं कारण स्पष्ट होतं की सरकारने त्यांना इशारा दिलेला आहे. उदय सामंतांनी सुद्धा Raj Thackeray यांची भेट घेतलेली होती आणि भेटीत काय सांगितलं असेल की राज्यामध्ये जर लॉ अँड ऑर्डर बिघडवण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला कारवाई करावी लागेल, तुम्ही Raj Thackeray असोत किंवा इतर कोणीतरी असो, राज्यामध्ये लॉ अँड ऑर्डर पाहिजे, कारण राज्याचा विकास हा महत्त्वाचा आहे. भाषा संवर्धनाची जबाबदारी ही प्रत्येक मराठीची आहे. त्याची जबाबदारी बिहार आणि उत्तर प्रदेशमधून आलेल्या हिंदी बोलणाऱ्या लोकांवर कधीपासून जायला लागली, हा माझा कळीचा मुद्दा आणि प्रश्न आहे. मराठी भाषेचा जर नुकसान होत असेल, जर मराठी भाषा ही घसरगुंडीवर असेल तर त्याची पूर्ण जबाबदारी ही माझ्यावर, तुमच्यावर आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या मराठी बोलणाऱ्या व्यक्तीवर आहे. ती जबाबदारी बिहार, उत्तर प्रदेश आणि साऊथर्न स्टेट्समधून आलेल्या लोकांवर नाही आणि ती आपल्याला टाकलीही नाही पाहिजे, नाहीच टाकली पाहिजे. त्यांना मराठी येऊ का न येऊ, त्याच्यावर मराठीचं भविष्य कसं डिपेंडंट आहे? मराठीचं भविष्य हे माझ्यासारख्या युवा लोकांवर आहे, जे या महाराष्ट्राच्या मातीत ज्यांनी जन्म घेतला आहे आणि महाराष्ट्रासाठी काम करतायत. म्हणून माझा सरळ साधा एक ओपिनियन आहे की मराठी भाषेचं भविष्य हे कधीही परराज्यातून आलेल्या लोकांवर विसंबून असू शकत नाही. त्याचं जतन आणि संवर्धन करण्याची संपूर्ण जबाबदारी ही माझ्यासारख्या प्रत्येक मराठी व्यक्तीची आहे आणि ती जबाबदारी आपण घेतली पाहिजे. आणि जेव्हा आपण ती जबाबदारी घेण्यासाठी तयार नसतो ना, तेव्हाच आपण दुसऱ्या व्यक्तीकडे बोट दाखवत असतो की त्याच्यामुळे मराठी भाषेचं नुकसान होतंय.
असो मित्रांनो, हा व्हिडिओ किती लोकांना आवडेल किंवा किती लोक माझ्याशी सहमत असतील याचा मला काही अंदाजा नाही आहे. अनेक लोकांना कदाचित मी नाराजसुद्धा केलेलं असेल असा मी पूर्व अंदाजा लावूनच हा व्हिडिओ करण्याची माझी मनाची तयारी केलेली होती. व्हिडिओ जर आवडला असेल, माझ्या मताशी तुम्ही सहमत असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.